इथे जे प्रेसचे लोक आहेत ते प्रेस ऐका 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 काका, मी तुम्हाला भेट ऐका मी तुम्हाला भेट
प्रेस कॉन्फरन्स आहे.
तुमची हेल्प पाहिजे आहे मला, तुमची हेल्प पाहिजे.
मी मी तुम्हाला भेटतो म्हणून मी तुम्हाला भेटतो म्हणून सांगितलं ना.
मी बाहेर थांबतोय.
जर पत्रकारांची भूमिका तुम्ही थांबा ना. रूपाला येतोय, त्याचं देखील भूमिपूजन झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एवढ्यासाठीच आहे की आपल्या परिसरात म्हणजे अमरावती जिल्हा, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल किंवा परिसर असेल, वर्धा असेल, या सगळ्या ठिकाणी जो कापूस उत्पादक आहे त्याला ताकद देणारा, आर्थिक ताकद देणारा हा देणारा हा प्रकल्प आहे आणि म्हणून त्याची माहिती देखील आपल्यापर्यंत पोचावी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे त्याच्यातनं या दोन वर्षामध्ये आम्ही पस्तीस हजार उद्योजक नवीन तयार केले. विश्वकर्मामध्ये अमरावती जिल्ह्याचं काम अतिशय चांगलं आहे. प्रशासनाला मला धन्यवाद द्यायचे आहेत. सुमारे पन्नास हजार अर्ज त्यांनी भरून घेतलेले आहेत, तीस हजार किट वाटप केलेले आहेत. खादी ग्रामोद्योगचं देखील काम चांगलं चालू आहे. आणि कदाचित उद्या कोणतरी पत्रकार परिषद घेऊन सांगू शकतं की या उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं देखील प्रेझेंटेशन केलं. हे प्रेझेंटेशन जाणीवपूर्वकच आम्ही केलेलं आहे, कारण ज्यावेळी महिलांच्या पर्समध्ये हे पैसे येतील त्याचा विनियोग, त्याचा उपयोग दुकानदाराकडे ते जातील, हॉटेल व्यावसायिकाकडे जातील, काही मंडळी चित्रपट बघायला जातील, काही मंडळी वस्तू खरेदी करतील, काही लोक मेडिकल स्टोअरमध्ये जातील. की जे आरक्षणासाठी लढणारे नेते आहेत त्यांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसच्या मनामध्ये नक्की काय चाललेलं आहे. कारण जे अमेरिकेमधून बोलले त्यांच्याच सन्माननीय वडिलांनी काही वर्षापूर्वी हेच वाक्य केलं होतं की संविधान जर बदलणार असेल तर ते फक्त काँग्रेस पक्षच बदलू शकतो. हे तुमच्याच चॅनलवरनं, यूट्यूबवरनं आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे विरोधकांनी ह्या सगळ्या ज्या घडलेल्या गोष्टी आहेत, इव्हन हे देखील सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आलो, नागपूरच्याच एका लोकप्रतिनिधींनी सांगितलं की सरकारमध्ये आलो तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू. तर या सगळ्या विषयावरनं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
लखपती दिदी जमिनी तयार
अतिशय चांगल्या पद्धतीनं महिलांनी माझ्याकडे मागणी केली की अमरावती जिल्ह्यातल्या महिला भगिनींसाठी उद्योजक म्हणून, तर ऐका ना, तिकडचं पण सांगतो ना, महिला भगिनींसाठी एम I D सीची जागा द्यावी.
पूर्ण विदर्भामध्ये.
त्या पद्धतीनं काही जागा आम्ही तात्काळ राखीव करून ठेवतोय. आणि तिकडच्या नागपूरचं जे विचारलं तर नागपूरला पूर्व विदर्भामध्ये आपण महिलांसाठी देशातली पहिली एम I D C करण्याचा देखील निर्णय घेतला.
सर, धर्मवीर दोन चित्रपटाचं काल.
साहेब, युवा
मी आता राजसाहेबांना भेटून आलो.
सर, तुम्ही आता सहा महिन्यासाठी सर ग्रॅज्युएट मुलांना सर तुम्ही.
Maharashtra सरकारने रिसोर्ट विकण्याचा घाट घातला असा आरोप, Maharashtra सरकारने रिसोर्ट विकण्याचा जो घाट घातलाय अशा पद्धतीचा आरोप सचिन रिसोर्ट, शासकीय जे पर्यटन विकास महामंडळाचे रिसोर्ट आहे ते विकण्याचा घाट घातल्याचा आरोप जो आहे तो सचिन अहिर यांनी केलेला आहे की नेत्यांच्या जवळच्या लोकांनाच हे शासकीय रिसोर्ट जे आहे ते दिले जात आहे, अशा पद्धतीचा आरोप सचिन अहिर यांनी केला, त्यांनी ट्विट पण केलेला आहे.
काय विकण्याचं?
मला असं वाटतं की रिसोर्ट <clears throat> विकणे नाही, रिसोर्ट लीजवर देणे, कदाचित त्यांचं थोडं कन्फ्युजन झालं असेल.
सर, माझ्या प्रश्नावर मी पुन्हा येतो, एक एक सेकंद.
एक- एक उद्या ना.
चित्रपटाच्या दोनचं कथानकात राज ठाकरे शिवसेनेचे खरे वारसदार असल्याचं सांगितलं गेलंय, काय सांगाल?
मग त्या चित्रपटामध्ये सांगितलं असेल तर दुःख का वाटलं?
साहेब, माझा माझा
मी त्याच्यावर उत्तर पण दिलं की योगायोग असा आहे, त्या चित्रपटामध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला ते सन्माननीय मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे याच हॉटेलमध्ये आहेत. राजकीय प्रवाह Maharashtra चे नेते म्हणून काम करतात. एक सिनियर लीडर म्हणून मी आता त्यांची भेट घेऊन आलो, त्याच्यामुळे हा योगायोग आहे.
ग्रॅज्युएट मुलांना सर आपण सहा महिन्यासाठी आता दहा हजार रुपयांनी जॉब दिले आहेत, ते आता निवडणुकीच्या तोंडावर, मग सहा महिन्यानंतर त्यांचं भविष्य काय राहणार? तुम्ही आता इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही हे केलं.
साहेब, आपण नाही, तो जर आपण जी आर वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की जर दहा नोकऱ्या असतील तर त्याच्यातली एक नोकरी जी आहे त्याच्यामध्ये सहा महिन्याचा जो पगार आहे त्याच्यातले दहा हजार रुपये आम्ही उचलणार आहोत. त्या व्यक्तीनं सहा महिने सिन्सिअरपणानं जर काम केलं तर ती दहातली एक नोकरी आहे म्हणून तो कंटिन्यू होणार आहे.
नाही, गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला दिले आहेत ना तुम्ही?
आणि सांगतो ना, गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा जोपर्यंत भरत्या होत नाही, ते विद्यार्थ्यांना माहिती आहे, गव्हर्नमेंटच्या नोकरीतलं विद्यार्थ्यांना माहिती आहे, जोपर्यंत भरत्या होत नाही त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांना देखील ही स्कीम आपण तशीच चालू ठेवणार आहोत. पण दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की कंपन्यांमध्ये जो दहाला एक हा रेशो होता तो पाचला एक आम्ही परवाच्या कॅबिनेटमध्ये केला.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये युवा सेनेच्या पाच जागा निवडून आल्या.
पाच हजारापेक्षा जास्त लीड.
जास्त लीड, पाच हजाराच्या जास्त लीड.
आम्ही नाही निकाल बघितला.
सर, आपल्या अमरावतीतले जे उद्योग आहे सर,
सगळे निकाल लागले.
ते सांगितलं स्टेट गव्हर्नमेंटचा आपला दोन हजार चौदाला जो टेक्स्टाईल पार्क होता त्याच्यामधनं बारा कंपन्या अजून देखील अमरावतीला आलेल्या नाही आहे. त्यांनी जागा एक्वायर केलेला आहे. आमची विनंती आहे अमरावती मीडियातर्फे आपल्याला त्याचा पाठपुरावा करून आपण ते जे बारा कंपन्या येणार होते त्याचं काय झालं एवढं तरी थोडंसं पाठपुरावा करावा.
बारा कंपन्यांचा
सर, सर त्याला जोडून एक प्रश्न आहे की आलेल्या ज्या आहे त्यापैकी लक्ष्मी, सूर्यलक्ष्मी, श्याम इंडोफेब आणि आणखी दोन अशा चार इंडस्ट्री बंद पडल्या आहेत. याचा
त्याच्यामध्ये बारा इंडस्ट्रीचा जो एमओयू झाला होता त्याच्या संदर्भातली तातडीनं माहिती आमचे आर ओ आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला देतील. आणि दुसरी एक भूमिका आम्ही घेतलेली आहे, फक्त ह्या पी एम पार्कसाठी नाही किंवा टेक्स्टाईल पार्कसाठी नाही, ज्यांनी नियमात असताना सुद्धा जागेचा वापर केला नाही त्या जागा काढून घेण्याचं आमचं एम I D सीचं धोरण आहे आणि त्या पद्धतीने देखील अमरावती जिल्हा असेल किंवा Maharashtra असेल याच्यामध्ये आमची कारवाई सुरू आहे.
सर, दहा वर्षात काहीच झालं नाही सर या संदर्भात. दहा वर्षापासून जागा आहे.
मध्ये जर जागा काढून घेण्याच्या दृष्टीनं ती जागा तशी असेल तर ती देखील कारवाई केली जाईल.
मागच्या वेळेसही तुम्ही हे सांगितलं होतं.
आपला जो उद्योग विभाग जो सांभाळणारे एम I D C.
तुमचे आरो वगैरे जे असते सगळे, ते अजिबात माहिती देत नाही.
बोलत नाही, फोन उचलत नाही.
पीएम मित्राची माहिती आम्ही फोन करून त्या दिवशी विचारली, पण ते पण सांगायला
नाही नाही ऐका, मी तुम्हाला माझ्या आता तुमच्या समोर
हे मागच्या प्रेसमध्ये झाला होता.
नाही नाही सर, तुम्ही वर्षभरापूर्वी सांगितलं, तुम्ही फोन उचलला सर, तुम्ही फोन उचलला, तुम्ही मुंबईतून माहिती शेअर केली, स्थानिक अधिकारी फोन उचलत नाही.
तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं आणि सर आणि सर त्यावेळी जे अधिकारी होते तेच परत बदलून आले.
आरो आरो माहिती देत नाही सर, देत नाही माहिती.
ऐका ना,
आरो आरो सांगतात.
त्यावेळी जे अधिकारी होते ते पुन्हा आता आठ दिवसापूर्वी बदलून आले इथे.
आधी माझी एक विनंती अशी आहे की अधिकारी कोण असावं याच्यावर कोणाचं बंधन असावं. अधिकाऱ्यांची बदली इकडे का झाली ह्याच्यावर शंका असणं
तो मुद्दा नाही आमचा.
तो मुद्दा नाही.
तो एम I D सीच्या प्रशासनाचा आणि शासनाचा विषय आहे. आता अधिकारी देखील आपण इथं बसून ठरवायला लागलो तर ते काही योग्य नाही.
नाही नाही, आम्हाला ते म्हणायचंच नाही.
परंतु एक एक महत्त्वाची गोष्ट तुमची आहे, इथं आरो देखील आमचे असतील, त्यांना मागच्या वेळी देखील मी स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिलेल्या होत्या आणि ते जर फॉलो करत नसतील तर मला कळवा, जसे आणलेले आहेत तसे परत नेता येतात.
सर, टेक्स्टाईल पार्क
एक एक मिनिट एक मिनिट दुसरं एक उत्तर देतो. परंतु ज्यावेळी तुम्हाला माहिती मिळाली नाही आणि मला फोन आला, मी दुसऱ्या रिंगला तो फोन उचलला
हो
शंभर टक्के
आणि मी तुमच्याकडनं मुदत घेतली की मला पुढच्या पंधरा मिनिटाची मुदत द्या, टेक्स्टाईल पार्कमधली सगळी माहिती तुम्हाला पंधरा मिनिटात पोच करतो, मी सातव्या की आठव्या मिनिटाला तुम्हाला पोच करतो.
दिली.
आता याचं पण जरा माझी पाठ थोपटा ना,
बिलकुल सर, ते तर मान्य
हो ना,
तुमचं अभिनंदन, तुमचं अभिनंदन.
केलं ना त्यासाठी.
पंधरा मिनिटात सांगितल्यानंतर सातव्या मिनिटाला आली.
येस. नाही नाही, पण सर कसं आहे, इतका मोठा प्रोजेक्ट आहे.
देशातला एवढा चांगला प्रोजेक्ट होता, त्यांना आरोना आणि फोन केले, फोन उचलत नाही, ते माहिती देत नाही, प्रेस नोट येईल म्हणते आणि तुम्ही बघून घ्या.
हो
आता मी असं करतो की एखादा उद्योग असा शोधून काढतो की त्यांच्या मोबाईलला एवढी मोठी रिंग लावायची की त्यांनी ते उचललीच पाहिजे. परंतु आरोनी असं करून उपयोगाचं नाही. आरो हे ट्वेंटी फोर बाय सेवन शासनाचे अधिकारी आहेत, जे चांगलं वाईट जे काय असेल ते त्यांनी सांगितलं पाहिजे.
आहे आरोप आहे.
हे दुसरं ऐका ना,
आम्हाला वरून सांगितलेलं आहे की माहिती द्यायची नाही, म्हणून आम्ही तुम्हाला माहिती देत नाही.
मी काय सांगितलं मॅडम, मी तेच तुम्हाला पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो की आता हे तोंडी सांगितलं, पण जसं पंधरा मिनिटाची मुदत घेऊन पंधरा मिनिटाची मुदत घेऊन माझा कागद आला तसा आरोना.
एक एक जण बोला ना.
सर एक विनंती आहे, आरो बाहेर आहे, आरो बाहेर आहे, त्यांना बोलवून घ्या ना.
ऐका ना सर, जरा ऐका ना जरा,
ते
ऐकून दे ना, ऐकून पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे सर, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण
माझं पूर्ण तर होऊ दे, मला कळतच नाही पत्रकार परिषद कोणाची चालू आहे.
नाही ते बाहेर थांबले.
पूर्ण करा, पूर्ण करा सर.
माझी विनंती अशी आहे की मी तुम्हाला पुढच्या चोवीस तासामध्ये आरोना इन्स्ट्रक्शन दिलेल्याचं पत्र जॉईंट सीओचं येईल आणि दर आठवड्याला जे जे काय एम I D सीमधनं घडामोडी घडतील ते माहिती अधिकाऱ्यामार्फत तुमच्याकडे पोच करण्याचा निर्णय होईल. आणि महिन्यातनं एकदा जे काय प्रकल्प आले, जे काय प्रकल्प गेले याच्यावर Maharashtra तले सगळे आरो किंवा डेप्युटी सीओ तुमच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतील.
अभिनंदन,
आजच
धन्यवाद.
अभिनंदन.
भूमिपूजन झालं पंतप्रधानांच्या हस्ते वर्धेमध्ये, त्याचं निमंत्रण साधं मीडियाला AMRAVATI मध्ये
कोणाला
साहेब झालं ना विषय, मी
दिलं नाही.
झालं.
तेच सांगितलं मला.
अमित अमित शाह अमित शहाचं मिशन मुंबई सुरू झालेलं आहे.
नाही ते आहे सर, बाहेर आहे ना सर.
अजिबात नाही आहे सर.
आगामी विधानसभा निवडणुकीशी रिलेटेड नाहीये.
एकदा बोलावं लागेल, त्यांना.
एक.
एकदा.
साहेब पत्र देतो, पत्र.
नाही नाही, समोरासमोर बरोबर आहे, ठीक आहे.
उदय अमित शहाचं मिशन मुंबई सुरू झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपच्या सगळ्या संघटनात्मक बैठका बैठका ज्या आहेत त्या पुढील काळात त्या ठिकाणी घेतल्या जातील. मुंबईच्या संदर्भानं विशेष रणनीती जी आहे ती भाजपची आखली जाणार आहे.
शेवटी आम्ही महायुतीमध्ये जरी असलो तरी प्रत्येक पक्षाला ज्या ज्या जागा मिळणार आहेत त्या स्ट्राईक रेटनं जास्त निवडून आणण्यासाठी प्रत्येक नेते प्रयत्न करणार आहेत. तर त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही, तो लोकशाहीचा एक भाग आहे आणि अमित शहा साहेब हे आमच्या महायुतीचे लीडर आहेत, त्याच्यामुळं त्यांनी भाजपाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. शिंदे साहेबांनी आमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी Maharashtra मध्ये प्रयत्न केले. ही प्रोसेस आहे लोकशाहीतली. आम्ही महायुतीमध्ये काम करतो आणि ज्यावेळी सगळ्या निवडणुका सुरू होतील तेव्हा शिंदे साहेब देखील भाजपच्या उमेदवाराचा प्र-, प्रचार करणार आहेत, देवेंद्रजी आमच्या प्रचार उमेदवाराचा प्रचार करतील, दादा दोघांच्या करतील, शहासाहेब आमच्या सगळ्यांच्या करणार आहेत, मोदी साहेब करणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये अजिबात काही शंका नको. तुम्हाला तिकीट वाटप झाल्यानंतर ब्रेकिंग मिळणार नाही याची आम्ही तजवीज करू. धन्यवाद.
तोडफोड झाली, एका महिलेनं त्या ठिकाणी फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड केली. विरोधक टीका करताय की गृहमंत्र्यांचंच कार्यालय सुरक्षित नाही तर Maharashtra काय सुरक्षित राहणार?
मी काय सांगितलं, विरोधकांना टीका टिप्पणी करण्यामध्ये ते माहीर आहेत आणि माझी शुभेच्छा आहे की वर्षानुवर्ष ते असेच टीका करत राहू देत, त्यांना अशीच टीका करण्याची बुद्धी जनता देऊ दे. किमान पंचवीस वर्ष तरी ते असेच टीका करत राहू देत, त्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
सर सर दोन हजार चौदा मध्ये सर सर दोन हजार चौदा मध्ये अमरावती हे राज्याचे विषय पण लोकल प्रश्न आहे. दोन हजार चौदा मध्ये अमरावती टेक्सटाईल पार्क घोषित झाला होता, सत्तावीस कंपन्यांसोबत एमओयू झाला. आज तिथे दोन हजार चौदा हा भाजपचं सरकार होतं.
देवेंद्रजी मुख्यमंत्री,
पण सर आज तिथे काय स्थिती आहे? आता पुन्हा हा एक प्रकल्प आला.
सरकारमध्ये मुख्यमंत्री जरी कोणी असले तरी उद्योगमंत्री देखील पाठपुरावा करणारा असावा लागतो. उद्योगमंत्री फक्त एन टी चेंबरमध्ये उद्योजकांना भेटणारा असून चालत नाही. त्याच्यामुळं पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांचा आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर फार मोठा मेगा टेक्सटाईल पार्क हा अमरावतीमध्ये झालेला आहे.
म्हणजे मग त्या काळात ते भाजपचेच उद्योगमंत्री होते, त्यांनी पाठपुरावा केला नाही असं म्हणता येईल?
नाही, त्यांचा प्रश्न काय साहेब माहिती आहे का? मागच्या वेळेस
त्यांचा आधी एक शंका दूर करतो. त्यावेळी भाजपचे उद्योगमंत्री नव्हते.
तुमच्या पक्षाचे होते ना, त्यावेळी तुमचा पक्ष होता ना तो.
शिवसेनेचे
साहेब, ऍक्च्युली काय माहिती आहे का? हॅलो,
एका एकानं प्रश्न जर विचारला तर मला अतिशय चांगल्या पद्धतीनं
मी- मी विचारतो.
नाही नाही साहेब, मुद्दा तसा नाही आहे.
ऐका ना साहेब.
मुद्दा एक मिनिट एक मिनिट प्रश्न असा आहे का तो टेक्सटाईल पार्क मोठा गाजावाजा घेऊन सुरू केला होता, रेमंड आली, दिग्जाम आला, अजून काय आलं आलं, सियाराम आलं. विषय असा का तेव्हा सांगितलं होतं की- आली
मग रेमंड आली नाही का?
आली ना, काय स्थिती काय त्यांची?
नाही, नाही, तेव्हा अशी स्थिती होती नाही, तेव्हा अशी स्थिती होती का तेवीस सत्तावीस
साहेब, मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जी माहिती आहे त्याला मी होय म्हणणं हे माझ्या दृष्टीने योग्य नाही.
नाही नाही, आमचा प्रश्न एवढाच आहे सर.
ऐका ना. रेमंड्स आपल्याकडे आली, सियाराम आपल्याकडे आली, त्यांना देखील पुन्हा एकदा आपण परवा कॅबिनेट सब कमिटीमध्ये एक्सपान्शनसाठी मंजुरी दिलेली आहे. हा पूर्वीच्या टेक्स्टाईल पार्कचा विषय झाला आणि हा टेक्स्टाईल पार्क जो आहे तो वेगळा आहे. हा केंद्रानं निर्माण केलेला टेक्स्टाईल पार्क आहे, पण तो टेक्स्टाईल पार्क झाल्यानंतर रेमंड कंपनी आपल्याकडे आली हे आपल्याला मान्य करावे लागेल. त्यांनी जास्त जागा घेतलेली होती, कमी जागेमध्ये तो उद्योग सुरू केला हे देखील मला माहिती आहे. म्हणून आम्ही ज्यांना त्यांना जेव्हा विनंती केली की त्याच्यामध्ये एक्सपान्शन करा, आता अमरावतीमध्येच रेमंड एक्सपान्शन करायला तयार.
पण हे असं
आमची- आमची-
सहा महिन्यात
असं आहे की आपण आतापर्यंत.